तर हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी छोटीशी दुनियामध्ये. आज आपला मुंबईमध्ये शेवटचा दिवस आहे आणि हो, असं वाटतं हे दिवस संपायलाच नाही पाहिजे होते. लय भारी दिवस गेले माझे. एवढे महिने टेन्शनमध्ये होतं, ते दिवस फार भारी झाले. आता तुमच्या वहिनीला कॉल केला होता, ती येत आहे नाश्ता घेऊन, तर तेवढं आपण बोलत बसूया काहीतरी फलाना ढमकं, एकदम मजात. आता येणारच आहे ती, इथून इथूनच येईन ती आता. तर वाट पाहून बसेल आहे तिची. असं हे दिवस इतके भारी दिवस गेले ना हे, की ह्या दिवसामध्ये असं वाटलं नाही दिवस संपलेच नाही पाहिजे होते. लय भारी दिवस गेले, लय भारी. अरे बाप, डॉन आला डॉन.
काय
काय आणलं डॉन, काय आणलं डॉन?
पोहे इथे का म्हणून इथं काऊन बसतोय?
आणा ना पोहे पोहे. हा ते वाट पाहत बसलो म्हणला शेवटचा दिवस, शेवटचा दिवस आहे तर बायकोला बोलून झालून जावा.
कशाला माझी वाट पाहताय? हम्म.
आता भेटतो नाही भेटत मौका, बरोबर का नाही भाऊ? काय म्हणते मग?
काय
काय काय लय मेकअप गिकअप करून आलती, कुठे गेलती भाऊ?
कुठे जाते म्हटलं? जॉबला.
जॉबला. रे बाप, काय जॉब करते?
हाफ डे होता.
काय जॉब?
तुम्हाला कशाला सांगू?
लय लय बापा राहते जॉबला. जॉब करते तू? काय जॉब करते? दे पैसे. अरे पुण्याला तर पैसे दे मला, घरी जायला पैसे दे.
मी कशाला देऊ? तुम्ही दिले पाहिजे.
अरे तू अरे आता तो इकडे येले तर तो खर्च आहे ना पुरा. तू कशी सु ही सुरतला येते नाही तर पुरा खर्च मी करतो, बरोबर?
माझ्याकडे कुठे आले? माझ्या घरी आले का? त्यांची काय गर्लफ्रेंड आहे का ही सुरतला येते, मी तुझ्याकडे आलोय
मग तू एवढ्या वर्ष माझ्याकडे झाली तर पुरा खर्च मीच करतो कधी?
असं ऐकून दाखवतात का?
आता तो इकडे, हा आता तो इकडे येतं, आता दोस्तार आहे आपण.
जास्ती हे नका करू. पाऊस येतोय, पाऊस येतोय बघा.
काय मग काय काय करायचा विचार आहे आता? बोल, वापस यायचं का नाही घरी?
काय करायचं? तलाक घ्यायचा विचार आहे.
हा वाला का
हम्म. जास्त शायनिंग नका मारू.
बाजूला तर मला देशील ना
कशाला पोरीला देऊ तुम्हाला?
मग?
आता राहू दे, चांगला मुळे राहू दे ना, कशाला भांडणं करताय माझ्याशी?
अरे भांडणं तिथं करतो भांडणं.
Don't touch. हट घाणेरडे,
गाणेडे बाई, बाई गाणेडे.
हट. एवढं काय जराशी गोड गोड बोलायला लागली, लगे हातबीत लावून राहिले. हट, मला आवडत नाही आरफी अप्पा असं जोर जोरात. मी मारू का?
अरे हालत पाहून मार ना बाई, तुटन बिटन ना काही पाय
हा नाही तर लगी बायकोने मेकअप केला, भिकारासारखीच राहते, मग ते चांगलं दिसतं ना.
पावर का आज कसा मेकअप आहे इथं पावर. पोटॅच पोटॅच लिहिले पोटॅच.
काय नाही, नॉर्मल यार, पावडर लावलाय थोडासा.
अरे बा पोटॅच घेऊन घे पोटॅच. आजपासून नाही भेटलं भेटलं तुला.
हा जावा ना, कोण बोलताय आजपासून भेटायला?
हा हिच्या आयडीला ना रिपोर्टा मारा, रिपोर्टा.
काहून तुमच्या आयडीला विचार मारा.
हो ना, भाऊ नाव घेऊ घेऊ फेमस व्हायला लागली आहे ना.
हम्म माझं नाव
असं बाय हसली बा हसली बाय.
मी का तुमचं नाव घेऊन फेमस व्हायला?
मग
तुम्ही घेऊन राहिले माझं नाव फेमस होऊन. तुम्ही भांडणं करायचंय का?
हा हो हा नाही ना, शेवटचा दिवस आहे.
मी रेडीच आहे. पण तुम्ही मारता का ना जोर जोरात?
अरे पैलवान आहे तू, बॉडीगार्ड. तुम्ही ना फक्त बॉडी बनवायचे स्वप्न पहा, आपण बॉडीगार्ड घेऊन फिरतो काय, बॉडीगार्ड संघ बॉडीगार्ड घेऊन फिरतो आपण.
हम्म हम्म.
मग लय डेंजर माणूस आहे आपण.
कशाला बोलवलं ते सांगा.
अरे जेवण आण, काय आणलं पण तो चमच्याने आणलं का?
हो, हाताने खावा.
एवढशक पोहे आणले तर माझ्यासाठी एवढशक.
हा.
हे तर एका घासाचे माय आता. हे पाय किती रुपयाचे आणले, दुकानातूनच आणले वाटतंय पोहे.
हम्म.
हे काय आ, अरे घरी बनवून अर्धी खात खात आली रस्त्यात, अर्धे रस्त्यात खात खात आली.
द्या इथं. मी कशाला खाऊ?
मग एवढशक पोहे कोण देत? एवढशक पोहे एवढशक
तेवढंच खातात इथं मुंबईत. हम्म. तुमच्यासारखे नाही गावठाणवाणी एवढं ताट भरून भरून खाणार.
रस्त्यात खात आली ना पाऊस असं दाते दाते हा रस्त्यात खात खात आली पोहे.
हा हा,
खरंच पाऊस कसा आता इथं कसं बस ना थोडस पाऊस चालू झाला यार.
नीट राहा. मी जाईन इथून निघून. ह्यासाठी बोलवलं का?
हे ना हे कोणतं सीझन आहे काही समजान नाही. उन्हाळ्यात पावसाळा, हिवाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा.
पनवती एक नंबरचे. पनवती एक नंबरचे.
पाणी चालू झाला आरती.
आरू कुठे?
हा आरू घरी ना.
आरू त्यासाठीच आली, तुमच्यासाठी नाही आली मी.
हा तर जाय तर त्याला घेऊन.
आता जाणारच आहे. तुम्ही कधी निघता इथून?
बास निघतोय आता. काऊन
स्वतः थांबलाय, पाऊस येऊन राहिला. पनवती.
पनोती? अरे Avi Shingare brand brand.
चला पोरीला भेटवा मला.
काय बेटा आवाज दे ना.
आरू
आरो ओ ये आमचा डॉन पळत आला डॉन. मग तुम्हाला सोडायला येणार आहे का नाही स्टेशनला?
एकटे आलेले ना?
एकट्याने मग सोड आता, कधी भेटन नाही भेटन, कधी कधी भेटन नाही भेटन असा दिवस आपल्याला.
एकटे आलेले ना तर एकटे जायचं. हा, एकटे आले तर एकटे जायचं.
हो
मला विचारून आलेले का?
पाय तो आता भुलाचा आपल्याकडे हे बर का.
ए, तुम्ही मला सोडत का नाहीये? का मला जिंदगीमध्ये असं करून ठेवलंय सर्व?
ओ आता सोड, अरे आता सोडणार तर बाबा, आता थोडा दिवस आहे.
मला जगू द्या ना माझी लाईफ. हा, पण टच वच काय करताय? हट.
अजून मेरा नाम है तेरे नाम के पीछे, Avi Shingare is brand.
हा, ब्रांड, खास ब्रांड.
खरंय का नाही? मग आपलं नाव आहे आजू. अजून तू माझी बायको आहे तू आजू.
परत मारताय.
हे ती असं काय मारते व, असं काय मारते, आ.
हा, तुमच्या मध्ये खरं आहे.
कसं मारते बा?
मग पोरी लोक असंच म्हणतात, तुम्ही काऊन असे करताय?
तो मारला तर तुला दाखवतोय.
हा,
दाखव तू, मार मार एकदा, मार, दाख दाखव एकदा,
पण का घडी घडी अशी मारेन परत छाती ठुकेन. पोलिसांनी कम मारलं सांगेन आता सर्व ब्लॉक मध्ये.
सांग ना मग, सांग सांग.
छातीवरती बसून बसून हाणलं यांना मस्त, जीव द्यायला जात होते.
<laughs> पाहिलं का?
पोरी लोक तसंच करतात.
पोरगी, तू पोरगी आहे का तू?
हम्म.
हा.
हा, आता मी सिंगल आहे, सिंगल मदर.
Single father.
हा, तुम्हाला एवढंच लागलं असेल ना तर बायकोला आहे ना, ऐकलं पण असतं बायकोने जे म्हटलंय ते, आणि घेऊन पण गेले असते.
मग चाल ना, मी तर घ्यायला चालत.
समजलं ना?
चाल
ये.
चाल
हट.
चाल. वास येतोय, वास घे, वास.
अरे बोल.
चाल. अरे घे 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 घे. याच्यातच टाकेन तुला मी.
तुम्हाला टाकेन.
तुम्ही ना बॉडी बनवायचे स्वप्न पहा, आपण बॉडी गार्ड ठेवून फिरतो.
हम्म.
चले बरोबर, चल.
हे बघा, हवा का झोका पतला बोंबील.
असं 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 हातात ठेव ना. सेफ्टी कर, सेफ्टी कर. कोणी आलं गेलं तर,
ते कुत्रा, ते कुत्र्याच्या अंगावर बसशील ना.
कोणी आलं गेलं तर असं साईडला कर ना. लोक पब्लिक गिब्लिक आले तसं.
तुम्ही करा ना.
आता बॉडी गार्ड आहे तू मग
तुमच्या घरी आले तुम्हाला मला काहीतरी खिलवा.
बॉडी गार्ड आहे ना.
हा, चला अरे, आपल्याला जायचंय बेटा.
चल.
कुठं? हा, आपल्या घरी.
आलो नाही जायचे ना पप्पा सांगत चालते ना सुरत. बोल बच्चा नाही तसं.
नाही ना, नाही बच्चा, जिथे कोणाकडे राहायचं तिथं ये लवकर.
लवकर ये, चला. एक दोन
वन टू थ्री दोन. असं तोंड काढू नका माझ्याकडे, माझ्याकडे विसरली तुम्हाला पोरगी. कळलं? दोघं बोलली, दोघं.
जादू टोना तर जादू टोना केला काहीतरी.
हा, मी करणी वाली बाई आहे, करणी करते.
चला मग भेटूया. Bye bye bodyguard, bye bye.